मागील काही दिवसापासून आपण एक महत्त्वाची सिरीज ऐकत आहोत जिचं नाव आहे क्षमा, Forgiveness. आणि ह्या मालिकेतला आजचा हा शेवटचा भाग आहे, पाचवा भाग. आणि आजचा आपला विषय आहे दुसऱ्यांना क्षमा कशी करावी, how to forgive others. दुसऱ्यांना क्षमा कशी करावी. आता यापूर्वीच्या स्टडीजमध्ये, संदेशामध्ये आतापर्यंत आपण असं पाहिलं क्षमेबद्दल. पहिली गोष्ट ही की क्षमा हा एक मोठा आशीर्वाद आहे. क्षमेची धन्यता किंवा क्षमेचा आशीर्वाद, की क्षमा देवापासून, एकमेकापासून मिळाल्यानंतर आपला समेट होतो, आपली सहभागिता लाभते आणि आपलं हार्मोनी किंवा आपण एक समतोलात राहतो. दुसरी गोष्ट आपण पाहिली की देवापासून क्षमा मिळण्याचं एक एकमेव ठिकाण आहे, एकच ठिकाण आहे की ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पापांची क्षमा प्राप्त होऊ शकते आणि ते ठिकाण आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभ. ख्रिस्ताच्या वधस्तंभाशिवाय, त्याच्या मरण आणि पुनरुत्थानाशिवाय आपल्याला पापांची क्षमा मिळू शकत नाही. म्हणून वचन सांगतं की आकाशाखाली दुसरं कोणतंही नाव दिलं गेलेलं नाही की ज्याच्यामध्ये तारण आहे. धर्म अनेक नावात आहे, पण तारण फक्त एका नावात आहे आणि ते नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रेषित चार आणि बारा. तर क्षमेविषयी आपण पाहिले की the blessedness of forgiveness, की क्षमा हा किती मोठा आशीर्वाद आहे. मानसिक आरोग्य मिळतं, आत्मिक आरोग्य मिळतं, शारीरिक आरोग्य देखील मिळतं. दुसरी गोष्ट, क्षमा केवळ प्रभू येशूच्या द्वारे उपलब्ध आहे. तिसरी गोष्ट आपण अशी पाहिली की पवित्र शास्त्रामध्ये दोन दिशांनी क्षमा सांगितलेली आहे आणि दोन प्रकारच्या क्षमेची आपल्याला गरज आहे, एक देवापासून आणि एक एकमेकांपासून आणि एकमेकांना करावायची. आणि वधस्तंभाचा उभा खांब देवापासून आपल्याला जी क्षमेची गरज आहे ती दर्शवते आणि आडवा खांब आपण एकमेकांना एकमेकांना कशी क्षमा केली पाहिजे आणि एकमेकांपासून कशी प्राप्त केली पाहिजे ती दर्शवते. आणि आपण असंही पाहिलं की ज्याप्रमाणे आपण इतरांना क्षमा करतो त्याच प्रमाणात देवपिता आपली क्षमा करतो. है? म्हणून जी प्रभूची प्रार्थना जिला चुकून म्हटलेलं आहे, जी शिष्यांची प्रार्थना आहे, तिच्यात असं म्हणलं की जशी आम्ही आपल्या अपराधांची क्षमा करतो तशी तो आमच्या अपराधांची क्षमा करतो. म्हणजे ज्या प्रमाणात ज्या प्रमाणात आपण आपल्या अपराधांची क्षमा करू त्याच प्रमाणात देवपिता आपली क्षमा करेल.
आणि म्हणून जर आपली इच्छा असेल की त्याने आपली क्षमा करावी तर आपणही त्याच प्रमाणात इतरांची केली पाहिजे. दुसरी गोष्ट आपण अशी पाहिली मार्क अकरा चोवीस आणि पंचवीसमध्ये की जे मुख्य अडखळण अनेकांच्या जीवनामध्ये आहे ते हे मार्क अकरा चोवीस आणि पंचवीस प्रभू येशूने सांगितलं की म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा. मिळेल नाही तर मिळालेच आहे. कधी मिळाले? जेव्हा प्रार्थना करून मागितले तेव्हा मिळालेच आहे असे समजा, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. आणि मग पंचवीसावं वचन ऐका. आणखी तुम्ही जेव्हा जेव्हा प्रार्थना करायला उभे राहता किंवा बसता तेव्हा तेव्हा तुमच्या मनात कोणाविरुद्ध काही असेल तर त्याची क्षमा करा. कोणाविरुद्ध काही हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे प्रार्थना करण्यापूर्वी आपण हे तपासून पाहिलं पाहिजे की माझ्या मनात कोणाविषयी काही राग आहे का, कोणाबद्दल काही द्वेष भावना किंवा कोणाला मी क्षमा केलेली नाही का. म्हणजे कोणाविरुद्ध काही नसलं पाहिजे. कोणाविरुद्ध काही असेल तर त्याची क्षमा करा, अशासाठी की तुमच्या स्वर्गातील पित्याने तुम्हाला तुमच्या अपराधांची क्षमा करावी. म्हणजे पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला हे शिकवत आहे की ज्या प्रमाणात आपण दुसऱ्यांची क्षमा करू त्याच प्रमाणात आपली क्षमा केली जाईल. आणि मग पंचवीसावं वचन बघा, सव्वीसावं वचन, परंतु तुम्ही जर क्षमा केली नाही तर तुमचा स्वर्गातील पिताही तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. किती स्पष्ट आहे ना का? कोणी म्हणू नाही शकत की मला हे समजत नाही. म्हणजे प्रभू येशूने अगदी क्लिअर कट स्पष्टपणे केलेलं आहे. आणि बरेच वेळेस लोक सैतानाला दोष देतात, लोकांना दोष देतात, प्रार्थनेचं उत्तर किंवा अडखळण. पण बरेच वेळेस अडखळण आपल्या प्रार्थनेला हे असतं की आपल्या मनात कोणाविरुद्ध काहीतरी असतं आणि त्यामुळे आपली क्षमा होत नाही आणि आपल्या प्रार्थनेचे उत्तर मिळत नाही. तर जर तुमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नसतील किंवा काही अडखळण असतील तर जरा आत्मपरीक्षण करा की मी कोणाच्या विरुद्ध काही माझ्या मनात ठेवलं आहे का. आणि मग तिसरा जो दाखला प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितला क्षमेबद्दल अठराव्या अध्यायामध्ये मत्तय कृत वर्तमानाच्या त्या दाखल्यामध्ये त्याने असं आपण पाहिलं की त्याने सांगितलं की एका दासाला लक्षावधीचे येणे होते आणि राजाने त्याला माफ केलं, परंतु त्याचं दुसऱ्याकडून शंभर रुपयाचं येणं होतं पण त्याने माफ केलं नाही. आणि त्यावेळेस काय झालं बघा, चौतीस आणि पस्तीस, मत्तय अठरा आणि वचनं चौतीस आणि पस्तीस, प्रभू येशू ख्रिस्ताने ह्याच्यावर टिप्पणी केली की राजाने त्याच्या दासाला माफ केले लक्षावधी रुपये किंवा लाखो रुपये, पण शंभर रुपये जे अगदी क्षुल्लक देणं होतं त्याने त्याला सोडलं नाही, त्याला बंद जेलमध्ये टाकलं. आणि हे राजाला कळल्यानंतर त्याला राग आला आणि चौतीसाव्या वचनात असं म्हटलेलं आहे, मग त्याच्या धन्याने त्याच्यावर रागवून तो सर्व देणे फेडीपर्यंत, सर्व देणे फेडीपर्यंत अंडरलाईन करा, सर्व देणे फेडीपर्यंत त्याला हलहल करणाऱ्यांच्या हाती दिले. हलहल करणाऱ्यांच्या, हे पण अंडरलाईन करा. आणि मग प्रभू येशू ख्रिस्त याच्यावर काय टिप्पणी देतो, प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं जरा ऐका, वचन पस्तीस, आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून जर तुम्ही प्रत्येक जण आपापल्या बंधूला मनापासून क्षमा करणार नाही, मनापासून हा शब्द अंडरलाईन करा, मनापासून क्षमा करणार नाही, तर माझा स्वर्गातील पिताही त्याप्रमाणेच तुमचे करील. त्याप्रमाणेच म्हणजे काय, की जसं त्या धन्याने हलहल करणाऱ्याच्या हाती दिले, प्रभू येशूला हे म्हणायचं आहे की माझा स्वर्गीय पिता देखील तुम्हाला हलहल करणाऱ्यांच्या हाती देईल. आणि आज असंख्य देवाचे लोक हलहल करणाऱ्यांच्या हाती दिलेले आहेत. कुटुंबामध्ये, समाजामध्ये, कामाच्या ठिकाणी, बिझनेसच्या ठिकाणी ते हलहल करणाऱ्यांच्या हातीच सापडलेले आहेत, केवळ एका कारणामुळे की त्यांनी क्ष मनापासून कोणाला तरी क्षमा केलेली नाही म्हणून. आणि मग ते हलहल करणारे मग शारीरिक हाल होत करतात, मानसिक हाल होतात, आध्यात्मिक हाल होतात. शारीरिक छळवणूक, मानसिक छळवणूक आणि आध्यात्मिक छळवणूक म्हणजे प्रार्थनेचे उत्तर न मिळणे, आध्यात्मिक जीवनात वाढ न होणे, केवळ क्षमा न केल्यामुळे. आता प्रभू येशू ख्रिस्ताने दोन महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहेत, जरा ऐका. पहिली गोष्ट ही की ज्या प्रमाणात आपण दुसऱ्यांची क्षमा करू त्याच प्रमाणात आपली क्षमा केली जाईल. हा पहिला धडा किंवा पहिला पॉईंट. आणि इकडे बघा, दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट हा की जर आपण क्षमा केली नाही तर देव पिता आपल्याला हलहल करणाऱ्यांच्या हाती देईल.
आणि म्हणून कोणाला जर असं वाटत असेल, असं कसं म्हणता पाळक साहेब, म्हणजे देव काय असं करू शकतो का, तर नक्की तुम्ही पस्तीसावं वचन वाचा, शास्त्र उघडा, कारण हे मी तुम्हाला शास्त्रातून सांगत आहे. आणि मी किंवा कोणीही सांगताना ते शास्त्रामध्ये आहे का हे पाहणं, तपासून पाहणं हे तुमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. केवळ ते जग प्रसिद्ध आहे, त्यांची ज त्यांची एवढी मोठी मिनिस्ट्री किंवा सेवा आहे, चर्च आहे म्हणून कोणाचं खरं मानायचं नाही, तर वचनावर आधारित आहे का ते तपासून पाहायचं. तर पहिली गोष्ट ही की ज्या प्रमाणात आपण क्षमा करू त्याच प्रमाणात आपली क्षमा होईल, आणि जर केली नाही तर देवपिता आपल्याला हलहल करणाऱ्यांच्या हाती देईल. कुठपर्यंत? जसं त्याने कर्ज फेडीपर्यंत त्याला हलाल करणाऱ्यांच्या हाती त्या जेलमध्ये टाकलं, तसं जोपर्यंत आपण क्षमा मागत नाही तोपर्यंत परिस्थिती बदलणार नाही, तोपर्यंत ते दुखणं, तो आजार, ती मानसिक अवस्था बदलणार नाही. किती प्रार्थना करा, किती उपवास करा, किती कोणाच्याही मीटिंगला जा, कारण प्रभू येशूचे हे शब्द आहे. आज याच्याविषयी बरंचसं बोललं जात नाही, ऐकायला मिळत नाही, परंतु हे देवाचं वचन आहे आणि हे सत्य आहे. आता आज आपण पाहू की प्रॅक्टिकली आपण दुसऱ्यांना क्षमा कशी करावी किंवा कशी करू शकतो. आतापर्यंत तुम्हाला असं वाटलं असेल, तुमची खात्री झाली असेल देवाच्या आत्म्याच्याद्वारे की खरंच क्षमा ही किती महत्त्वाची आहे देवाच्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने. क्षमा केल्याचे किती आशीर्वाद, किती फायदे आहेत. पण ॲक्च्युली आपण दुसऱ्यांची क्षमा कशी करू शकतो हा प्रश्न असेल तर या विषयीच्या सहा सिंपल स्टेप्स किंवा सहा पायऱ्या मी तुम्हाला सांगू इच्छितो. पहिली ही की दुसऱ्यांना क्षमा करणं किती महत्त्वाचं आहे हे ओळखा आणि स्वतःशी प्रामाणिक असा. दुसऱ्यांना क्षमा करणं किती महत्त्वाचं आहे हे समजून घ्या की जर केली नाही तर आपल्याला प्रॉब्लेम होतील, आपल्याला देवपिता हलहल करण्याच्या हाती देईल, आपले प्रार्थनेचे उत्तर अडतील. दुसऱ्यांचं काही जाणार नाही पण आपलं जाईल, हे ध्यानात ठेवा. ह्याच्यात नुकसान दुसऱ्यांचं नाही आहे, माझं आहे. ही पहिली गोष्ट ही कळलं पाहिजे. नाही पण तुम्हाला माहीत नाही पाळक साहेब त्यांनी काय केलं, आम्ही ते विसरू शकत नाही. असं जर असेल तर तुमच्या आशीर्वादाला तुम्हीच अडखळ. म्हणून पहिली गोष्ट ही मनाची तयारी, ही जाणीव झाली पाहिजे की याच्यामुळं त्यांचं नाही माझं अडणार आहे, माझ्या आशीर्वादाला मीच अडखळ होणार आहे. आमेन. म्हणून पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा की बी ऑनेस्ट, बी विलिंग, स्वतःशी प्रामाणिक असा आणि क्षमा करण्याची इच्छा प्रगट करा. दुसरी गोष्ट, दुसरा टप्पा हा की देवाच्या वचनाच्या अधीन व्हा. Submit to God's word. की हे वाटतं किंवा कोणीतरी सांगतं किंवा पाळक लोक सांगतात म्हणून नाही, तर हे देवाचं वचन आहे, प्रभू येशूची आज्ञा आहे. म्हणून देवाच्या वचनाशी वाद घालू नका. Don't argue with the word, है ना. काही काही लोकांना वचन दाखव दाखवलं सांगितलं ते म्हणतात ते ठीक आहे पाळक साहेब, पण अरे पण कशाला पाहिजे? जर वचन सांगितल्यानंतर परत पण येतं म्हणजे काय? वचन सांगितलं, विषय संपला, फायनल आहे. तर देवाच्या अधीन व्हा की प्रभू मी तुझ्या वचनाच्या विरुद्ध, तुझ्या शब्दाच्या विरुद्ध जाणार नाही. मी आतापर्यंत गेलो, मला माहीत नव्हतं, पण आता मला कळलं. तर दुसरी गोष्ट, देवाच्या अधीन व्हा, देवाच्या वचनाशी वाद घालू नका. तिसरा टप्पा हा की भावनावर अवलंबून राहू नका. Don't depend on feelings. नाही पण मला वाटलं तर मी क्षमा करेल, मला वाटतच नाही मला, है ना. Don't go for feelings. क्षमा करणं हा एक निर्णय आहे, मनाचा निश्चय आहे. जसं पश्चाताप देवाकडं वळणं हा निर्णय आहे, तसं एखाद्याला क्षमा करणं हा पण निर्णय आहे. आणि जोपर्यंत तो निर्णय घेत नाही आपण दुसऱ्यांना क्षमा करू शकत नाही. म्हणून निर्णय घ्या, क्षमा करण्याचा निर्णय घ्या, भावनावश होऊ नका. तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट ही की ज्या व्यक्तीने तुमच्या तुम्हाला धोका दिला असेल, दुःख दिलं असेल किंवा तुमच्या भावना हर्ट केल्या असतील, त्या व्यक्तीचं नाव घ्या प्रार्थनेमध्ये आणि म्हणा की प्रभू मी अमुक अमुक हिला किंवा यांना क्षमा करतो, जशी तू माझी क्षमा केलीस. ॲक्च्युली त्या व्यक्तीचं नाव घेऊन मोठ्याने म्हणा एकांतात की अमुक अमुक त्यांचं नाव घेऊ की मी त्यांना क्षमा करतो. आणि क्षमा करणं सगळ्यात अवघड, कोणाला क्षमा करणं सगळ्यात अवघड आहे माहिती आहे का? आपल्या कुटुंबातल्या आपल्या जवळच्या व्यक्तीला. बाहेरच्यांना आणि लांबच्यांना आपण सहज क्षमा करू शकतो, परंतु सगळ्यात अवघड क्षमा करणं कोणाला असतं? जे आपल्या जवळचे आहे, आपली पत्नी किंवा आपले पती, सासू किंवा सून, मुलगा किंवा मुलगी, यांना क्षमा करणं सगळ्यात अवघड.
हे ध्यानात ठेवा. म्हणून चौथी गोष्ट, चौथा टप्पा काय, की त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांना क्षमा करा. प्रार्थनेतून म्हणा की प्रभू, मी अमुक अमुक यांना क्षमा करतो. आणि ते जर हयात असतील, जिवंत असतील, तर त्यांना सामोरे जाऊन भेटा आणि सांगा की मी तुम्हाला प्रभू येशूच्या नावाने क्षमा केलेली आहे. मग त्यांची प्रतिक्रिया काही असो, त्यांनी तुम्हाला दाद देव अगर ना देव, तुमच्या साईडने तुम्ही देवाच्या वचनाप्रमाणे केलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला देवाच्या आणि तुमच्यामध्ये आता कोणते अडखळं राहिलेलं नाही. बरेच लोक म्हणतात की आम्ही जर क्षमा मागितली पण त्यांनी जर क्षमा नाही केली तो त्यांचा प्रश्न आहे, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी जर स्वप्नीला क्षमा मागितली तर क्षमा करायची नाही त्याच्या हातात आहे, पण मागणं माझ्या हातात आहे. पण मी जर म्हटलं की स्वप्नील I am sorry, तर माझी लाईन देवाशी क्लिअर होती. वचनाप्रमाणे सैतानाला मला एखाद्या पॉईंटला अडवायला जागा मिळत नाही, वाव मिळत नाही. बघा, सैतानाला वाव देऊ नका, या रीतीने पण आपण वाव देतो. तर दुसऱ्यांच्या निर्णयाला आपण जबाबदार नाही, आपण आपल्या निर्णयाला जबाबदार आहे. की आपण क्षमा करायचं, आपण म्हणायचं, मग ते क्षमा करोत अगर न करोत. पाचवी गोष्ट ही की क्षमा केल्यानंतर परत ते आठवू नका, परत त्याच्याबद्दल चर्चा करू नका, परत परत ते लोकांना सांगत फिरू नका की यांनी असं केलं, ते आनंद ब्रदर मला असे बोलले, पण त्यांनी तसं केलं. एकदा जर मनापासून देवाजवळ क्षमा केली, त्यांना क्षमा मागितली, तर तो विषय तिथं संपला, देवाच्या दृष्टीने संपला. देव जशी क्षमा करून तो विसरतो, परत आठवत नाही. तर आपण जे देवाचे पुत्र आणि कन्या आहोत, है ना, तर आपणही तसंच केलं पाहिजे की परत त्या गोष्टी आठवू नये, परत त्याबद्दल आपण चर्चा करू नये. आणि सहावी गोष्टी की ज्यांना आपण क्षमा केलेली आहे पण ज्यांनी आपल्याला क्षमा केलेली असेल किंवा नसेल त्यांच्याविषयी वाईट बोलू नका, उलट त्यांच्यासाठी प्रार्थना करा. शास्त्र सांगतं वाईटाने जिंकला जाऊ नको तर बऱ्याने वाईटाला जिंक. प्रभू येशूने सांगितलं की तुमच्या विरुद्ध जे तुमची निंदा करतात, तुमच्या विरुद्ध बोलतात, ते तुमचा छळ करतात, त्यांच्यासाठी प्रार्थना करा, त्यांना आशीर्वादच द्या, शाप देऊ नका. आता अनेक वर्ष मी हे वचन वाचलं होतं, ऐकलेलं होतं आणि मला वाटायचं की हे विचित्र, हे असं कसं काय, हे कोणाला शक्य आहे?
आणि याच्यावर मी बरेच दिवस विचार केला, मनन केलं की अशा लोकांसाठी आशीर्वाद द्या, शाप देऊ नका, क्षमा करा. आणि मग नंतर एक दिवशी प्रकटीकरण आलं की आशीर्वाद हे शापापेक्षा अधिक स्ट्रॉंग किंवा प्रबळ आहे. आशीर्वादामध्ये शाप देण्यापेक्षा जास्त पॉवर आहे. आता किती जणांना समजलं? म्हणून प्रभू येशू म्हणतो की जरी त्यांनी शाप दिला, पण जर आपण त्यांच्यासाठी प्रार्थना केली, आशीर्वाद दिला, तर त्यांचा शापाचा आपल्यावर परिणाम होत नाही, त्यांच्या वाईट बोलण्याचा आपल्यावर इफेक्ट होत नाही. Praise the Lord. म्हणून वाईटाने जिंकला जाऊ नको, तर बऱ्याने वाईटाला जिंक. बऱ्यामध्ये, चांगल्यामध्ये जास्त पॉवर आहे, वाईटापेक्षा जास्त पॉवर चांगल्यामध्ये आहे. हे सिंपल लॉजिक आहे, हे सर्वसाधारण सत्य प्रभू येशूने सांगितले. आज अनेक ख्रिस्ती लोकांना हे माहीत नाही. ते म्हणतात नाही जसंच्या जसं वागलं पाहिजे. तुम्हाला माहीत नाही बाळक साहेब, आज त्यांच्याशी असंच वागलं पाहिजे, <coughs> त्यांच्याशी असंच बोललं पाहिजे. <coughs> पण देवाचं वचन आपल्याला असंच सांगतं की देव जर आपल्याशी जशास तसं वागत नाही तर आपणही दुसऱ्यांशी वागू नये. जशी आम्ही आपल्या अपराधांची क्षमा करतो तशी तो आमच्या अपराधांची क्षमा करतो. हे फक्त चर्चमध्ये रविवारी म्हणायचं नसतं मंत्र किंवा श्लोक म्हणून. ही जर प्रार्थना म्हणून तुम्ही करता किंवा म्हणता आणि हे जर मनापासून म्हणता तर जरा विचार करा की आपण काय म्हणतोय. आपण प्रत्येक झूम मीटिंग नंतर ती प्रार्थना करतो, आपण चर्चमध्ये करतो, आपण कुठेही करतो, पण ॲक्च्युली त्याच्यात काय लिहिले कधी विचार केला का? आपल्या अपराधांची आपण खरंच क्षमा केली का? नाही. आणि म्हणून आपले आशीर्वाद अडलेले आहेत. म्हणून सहावी गोष्ट ही की त्यांच्या विरुद्ध बोलू नका, त्यांच्यासाठी उलट प्रार्थना करा. ह्या सहा स्टेप्स परत एकदा सांगतो. पहिली गोष्ट, स्वतःशी प्रामाणिक राहा. दुसरी गोष्ट, देवाच्या वचनाविरुद्ध लढू नका किंवा वाद घालू नका. देवाच्या वचनाच्या अधीन व्हा. जर वचन सांगता असं केलं पाहिजे तर केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, क्षमा करण्याचा निर्णय घ्या, कारण क्षमा एक निर्णय आहे. वाटण्यावर जाऊ नका. नाही मला वाटलं तर मी क्षमा करेल, हे वाटण्यावर नाही, हे निर्णयावर आहे. चौथी गोष्ट ही की मोठ्याने नाव घेऊन त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करून म्हणा की मी अमुक अमुक यांना क्षमा करतो, आणि त्यांना जाऊन सांगा की मी तुम्हाला क्षमा केलेली आहे.
पाचवी गोष्ट ही की हे सर्व केल्यानंतर परत ते आठवत बसू नका, त्याच्याबद्दल विचार करू नका, बोलू नका. हां, सैतान काही वेळेस या आठवणी आणील है ना, की बघ तुझं किती नुकसान केलं, तुला कसं छळलं किंवा कसा त्रास दिला, या गोष्टी आणून परत आपले विचार भडकवण्याचा प्रयत्न करेल. परंतु हे ध्यानात ठेवा की देवाजवळ कबूल केलेलं आहे, देवाने माझी क्षमा केली, मी त्यांची क्षमा केलेली आहे. आणि सहावी गोष्ट ही की त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तर ह्या सहा स्टेप्स आहेत की जेणेकरून आपण इतरांना, एकमेकांना क्षमा करू शकतो. आणि क्षमा केल्यानंतर काय होतं आपल्याला माहिती आहे, समेट होतं, एकमेकांची सहभागिता लाभते, शांतता होते. आणि ज्यावेळेस हे झाल्यानंतर आपण परमेश्वराच्या पूर्ण आशीर्वादाचा अनुभव घेऊ शकतो आणि इतरांपुढे साक्ष होऊ शकतो. तर आज ही इथे सिरीज, ही क्षमेची सिरीज संपलेली आहे, ही मालिका संपलेली आहे. आपण इथेच थांबू आणि पुढच्या आठवड्यात आपण एक नवीन सिरीज सुरू करू जी प्रार्थनेवर आधारित असेल. मुद्दाम मी अगोदर क्षमेचं घेतलं कारण प्रार्थनेच्या अगोदर क्षमा आणि प्रार्थना कशी कनेक्टेड आहे हे आता तुम्हाला कळलं असेल, नाही का? म्हणून पुढच्या आठवड्यापासून आपण प्रार्थनेबद्दलची एक नवीन मालिका सुरू करू. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.